मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदान येथे उपोषणाला बसलेले मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अखेर आपलं उपोषण सोडलं असून उपचारासाठी ते छत्रपती संभाजीनगरात दाखल झालेत मुंबईवरून वरून परत रात्री उशिरा ते गॅलेक्सी रुग्णालयामध्ये दाखल झाले त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना लढाई जिंकलाच म्हटलंय हा जर काढून मराठ्यांना ओबीसी घेतलं जातय आणलं जातय आणलंय असं मागच्या दाराने ओबीसीच्या नेत्याचं म्हणणं आहे याचा अर्थ आता मी मराठ्याला कळाला का मराठी उभीशीत आले शंभर टक्के आले कोणावर विश्वास ठेवून आपल्या पोरा बाळाचे टेकराबाळात वाटोळ करायचे आणि मागचं दारा भारतून नाही ते कनाकना उठलेत मंत्रालयातून कनाकन व्यासपीठावर आलेत कणाकांना तिथं सह केल्या जे आरले राज्यपालांच्या सहीनं आणि मागचं पुढचं कसं असतं मराठी नियमात हे हैदराबाद गॅजिटियर मध्ये त्याच्यामुळे मराठवाड्यातला थो मरा थोड्याच दिवसात तुम्हाला ठोकून सांगतो पुरे मराठी मराठवाड्यातल्या आरक्षणातले गेलेले दिसणार आणि पश्चिम महाराष्ट्र सांगतो शिवेंद्र राजे साहेबांनी जबाबदारी दिली मी त्यांच पंधरा दिवस म्हणले होते एक महिन्यात मला तेही लागू पाहिजे हे सांगितलं हैदराबाद गॅझेटियर अठराशे एक्याऐंशी ला सांगता की पंचवीस लाख कुंभी होती पंचवीस लाखाचे आतापर्यंत सहा सात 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 माणसं या कायद्याच्या धारा दीड ते दोन करोड मराठी एकट्या पश्चिम महाराष्ट्रातील गॅझेटियर मुळे आज काय पाहिजे मराठ्यांनी ह्या जी आरचा काही उपयोग नाही खोटाच चे नोंद असलेले लोक याच्यात जाणारच नाही असल्या म्हणणाऱ्या पैदाशीवर विश्वास ठेवूच पैदाशीवरती विश्वास ठेवूच नका आगे आगे देखो आता काय मुंबईत गे म्हणले पाय ठेवून देणार नाहीत पाय ठेवून देणार नाहीत मराठ्याला मराठ्याच्या पट्ट्याने नाही कुठं पाय ठेवले हा आणि मोकळे नाही आले ओरिजिनल जिंकून आले ओरिजनल परत कोणाचा त्रास नाही कोणाची चोरी केली नाही कोणाची वस्तू उचलली नाही गाड्या व्यवस्थित लावल्या थोडा अंगात गुन्हे आमच्या थोड्या फार उड्या आणल्या असत्या उलि तिले पवले असतील उली तिले झोके बांधले असते पुलाला बांधू शकते त्या ना करीत नाही रे बाबा मी कबड्डी खेळले असतील पाट्या सुरपाट्या खेळली परत दंडी खेळले जुळू डोल ज्याला वाजेतही वाजिले नाचले थोडे आमचं हिंदू येत आम्ही आमच्या मर्दानी खेळ थोडे संस्कार आहेत आणल्या थोडे पट्टेन उड्या कुस्त्या खेळले जुळू त्या फाजी फाटेल फाज हाटेल ते ताज झाल हा का झाल ओंबे गाय ओंबर ओंबर शिराय नावादारांनी ठर ये जिकड तिकड जन्मल नाही घेता सगळीकडे माझे लेकर शांततेत गेले शांततेत आले पण मराठीचे मान खाली होऊन असं एकही पोरग वागलं नाही जिंकून वापस आले फक्त फक्त पुन्हा पुन्हा सांगतो करील तर तुमच्या लेकरा बाळासाहेब वाईट पाऊल उचलणार नाही कोणावर विश्वास ठेवू नका तुम्हाला मराठवाडाच घातलं सत्तर वर्षी जलण्या मराठवाडा आरक्षण आता हळूहळू पाणी जाईल ना मग माहिती हळू श्वास ठेवायचं चांगलं काम करणार त्या झड्याज वैर पराव तुम्हाला पाटील पाटील असं म्हणतात की चरंगे पाटील हे पुष्पकार आहेत निष्पाप आंदोलन त्यांनी केलं मात्र हे सगळं घडवून आणण्यात फडणवीस यांचा मोठा वाटा आहे आणि त्यांनी ते केलं दुसरीकडे ते असंही म्हणतात की विचारवंतांनी आता शांत बसावं अंमलबजावणी होण्यास त्याला मदत करावी अभिनंदन केलं आमचंही तेच म्हणणं आहे हे चाभऱ्या लोकांनी चबडब करणारनी ज्यांनी ज्यांना वाटत समाज मोठ्या होण्याऐवजी तो वाटुळ व्हावं अशा लोकांनी थोडा समाज हितासाठी शांत बसावं तुमचा युगो दुखला ते आम्हाला मराठ्याला कळतंय तुम्हाला मान पाहिजे सन्मान पाहिजे आमदार काय पाहिजेत खासदार पाहिजेत पैसे पाहिजे ते जरा तुमचे बुडायला लागले थोडी अंमलबाजावणी होऊ द्यावी अंबल बजावलेला मराठ्यांच्याच काही समन्वयकांनी काही अभ्यासकांनी अडथळा होऊ नये माझ्या समाजाचं कल्याण होऊ द्यावं आणि मराठ्यांनी लक्षात ठेवावं अंमलबजावणी होईपर्यंत या लोकांना शांत राहायचं सांगा बाकीच मी बघतो ना समितीच्या टायमाला हे लोक असंच म्हणले होते काही मिळणार नाही मिळालं तुम्ही एक एकूण बोलल्यामुळं ही हनून पडली तसंच तुम्हाला यांच्या विरोधात मीडिया सोशल मीडियात बोलावं लागणार आहे मराठ्यांना आता इतके दिवस बोललो नाही आपण आता यांचा बाजार उठावा लागणार आहे नसता हे आपलं कल्याण होऊ देणार नाही आणि मीही अंमलबजावणी झाल्याच्या नंतर करणार होतो पण तरीही आता करतो की दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अजितदादा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब विखे पाटील साहेब आणि त्यांचे मंत्रिमंडळ सगळं आम्ही मनापासून आभार मानतो की तुम्ही जे आर काढला तो टिकवायची जबाबदारी तुमच्यावरती हेही आम्ही सांगितलंय मराठ्यांचे अडचणी आले नाही पाहिजेत हेही सांगितलं हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे त्याप्रमाण विना आठ टाइमबॉन्ड मध्ये म्हणजे ताबडतोब कुणबी प्रमाणपत्र वाटप करा तुमचं मनापासून आम्ही आभार मानतो अभिनंदन करतो सगळ्या पत्रकार बांधवांचं सगळ्या चॅनलच्या संपादकांचं सगळ्या सगळ्यात आधी लय जण दोन तीन जण वरून पडले तर खबड फुटले त्यांचे त्यांचं सगळ्यांच मनापासून कौतुक करतो डॉक्टर मंडळीचं कौतुक करतो सगळ्या वकील बांधवांचं विशेष करून पुण्याच्या सगळ्या मुंबईच्या सगळ्या टीमचं ज्यांनी खूप मेहनत घेतली या आंदोलनात सगळे एक नाव घेतलं तर मग दुसरं विसरून राहील म्हणून महानगर मुंबईतल्या सगळ्या कट्टर जातवान मनापासून आम्ही त्यांचं अभिनंदन करतो कौतुक करतो ज्यांनी जेवायला कमी पडलं म्हणून बाहेर गाव पाठवलं त्यांचंही मनापासून मनापासून कौतुक करतो वकिलांपासून मुंबईतल्या सगळ्या पोलीस बांधवांचं सुद्धा काहींनी सहकार्य केलं काहींनी थोडं येडेवून केलं तर मग आमच्या पर्यंत थोडंफार एड्यान केलं असं मग त्यांचं पण पोलीस बांधवांनी मुंबईतल्या खूप सहकार्य केलं त्यांचं मनापासून आभार बनगवडे साहेबांनी खूप मेहनत घेतली त्याच्यामध्ये त्यांचाही त्यांचा खूप आभार आणि सामान्य मुंबईकरांनी आम्हाला मात्र खूप साथ दिली मुंबईकरांचे सगळ्या जाती धर्मात दलित मुस्लिम परप्रांतीय जैन मारवाडी मराठा जे जे कोण कोळी बांधव आदिवासी बांधव सगळ्यांनी खूप साथ दिली त्यांचंही मनापासून खूप खूप मनापासून आभार आणि शेवट गरीब माझे रानातले काम सोडून मुंबईकडे आलेल्या सगळ्या आंदोलकांचं आणि महाराष्ट्रातल्या सात कोटी मराठ्यांच विसरणार नाही तुम्ही तुमच्यासाठीच लढले पण खांद्याला खांदा लावून लढले मनोज जरांगे मरेपर्यंत तुमचे लेकरच मोठे करणार आणि म्हणून तुमचेही खूप आभार पण इथून पुढं दुसऱ्याने सांगितलं त्यांच्याच विश्वास ठेवू नका नसता मग काम करताना थोडं मन दुखत आपण जर एवढं काम करतो ना करतो आणि आपण जर दुसऱ्याच म्हणल्याच्या नंतर मी मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आरक्षण घातल्याला दाखवी तर मी आनंदी बस काही अपेक्षा तुम्ही नाहीतले तिकडे धडाधड गुन्हे दाखल झाले आतापर्यंत नऊ अज्ञातांवर गुन्हे नऊ वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले आहेत ती जबाबदारी विखे पाटील साहेबांनी घेतली मुंबईत जेवढे गुन्हे दाखल झाले मुंबईत जेवढ्यावरती फाईन मारले गेली हे आम्ही माघारी घेतो कोणी फाईन भरू नका सुद्धा सगळा निपटारा करून घेतो झालेल्या हे <laughs> विखे साहेबांनी सांगितलं आणि ते मी करून घेतो त्यामुळं मराठ्यांच्या घ्यायचं नाही मी जीवनच मराठ्यासाठी जपलो <laughs> तुम्हाला ताण होईल असं वागणार असे पाटील तुम्ही परत आल्यानंतर रात्री परत आल्यानंतर सगळे लोक तुमचे कार्यकर्ते परत आल्यानंतर गुन्हे नंतर दाखल केलेत आज सकाळी तो विषय समोर आलेला आहे रस्त्यावर रहदारी निर्माण करणे सार्वजनिक ठिकाणी असे वेगवेगळे गुन्हे दाखल झाले ते अज्ञात व्यक्तीवर आपण अज्ञात व्यक्तीवरती झाले तर आता अज्ञात पुणे आम्हाला माहित नाही ते जाऊ शकते सरकारची पण जर आमचा कोणी असेल तर विखे पाटील साहेबांनी सांगितलं की सगळे माघारी घेऊ ताबडतोब टी माघारी घेतली जातील पोरांनी कसलं टेन्शन घ्यायचं नाही तिथं दोन आमचे बलिदान भावांचे गेले आठ त्यांच्या सुद्धा घरच्याला नोकरी आणि निधी देण्याचं ताबडतोब कबूल करून घेतलं आम्ही खूप दुःखी येत त्या कुटुंबाच्या सोबत येत त्यांना कधी उघडं पडू देणार नाही येत परत जुन्नरला सुद्धा देशमुखांचं बलिदान येत आपल्या इकडं सुद्धा एक दोन चार पोरांना मार लागला ते गाडीचा त्यामुळं सगळ्यांच्या सोबत येत आम्ही कोणालाही उघड पडू दिलं जाणार नाही न्याय झाला हे मात्र सत्य फक्त पुन्हा तेच सांगतो न्याय करणारा माणूस समाजाला मी भेटलो लोकांना वाटतं याला काहीतरी बदनाम करून षडिंद्र रचून याला बाजूला लोटा म्हणजे आपल्याला काम करता येईल आता आरक्षण विषय संपत्तच आलाय आणि ह्या आरक्षण विषय संपू द्यायचा नसला आपल्या पोळ्या बाजत नाहीत तर मग याला बदनाम करा षडयंत्र रचा आणि याला बाजूला काढा याच्यावर मात्र मराठ्यांनी लक्ष ठेवा सगळ्यांनी सावधवा आपण यांच्यावर बोलत नव्हतं पण नावे लागणार आता आपल्याला सुद्धा यांच्यावर बोलावं आहे सगळ्याला आरक्षणात घालतो मी दममा दम्मा दमा दोड थांबा तुम्ही पन्नास साठ वर्ष दमदारमल आता थोडा दम तीन कोटी गेले आता दोन एक कोटी जातील दोन्ही गॅजिटिअर मध्ये हैदराबाद मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या पाच करोड गेले काय राहतो खाली टप्प्याटप्प्यानी सगळं करतो शांत दिमाकानं आणि तुम्ही आनंदाने शांत जर राहिलात तर मला काम करता येत आहे तुम्हाला बरोबर घालतो मी सगळ्यांना शांत राहा नितेश राणे असं म्हणाले की ज्या देवेंद्र फडणवीसांना तुम्ही टार्गेट केले त्यांनीच तुम्हाला न्याय दिला तो जोपमान घरी जाऊन देऊन <laughs> एक प्रश्न पुढे येतोय की जे मंत्रिमंडळाची उपसमिती आहे त्यांनी काल जी आर काढला मात्र कायदेशीर दृष्ट्या तो जीआर काढण्याचा अधिकार त्यांना नाही आहे शिवाय एखाद्या जातीला मागास ठरवण्याचा अधिकार जो आहे तो मागास करून आयोगाला आहे असं मंत्रिमंडळाच्या उपसमितीला नाही त्यामुळे हे चुकीच्या पद्धतीने होते आणि त्याच्या विरोधात कोर्टात जाण्याचा निर्णय ओबीसी बांधवांनी घेतलेला आहे कसं पाहत मागास वर्ग सिद्ध करायला आम्ही पन्नास टक्क्याचं वरचं आरक्षण मागत नाही पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मागतलं तर हा विषय म्हणजे कालच्या जी विषय विषयावर तुम्ही बोलताय मागास वर्ग आयोगाकडे जाणं आवश्यक आहे आम्ही पूर्वीच मागास सिद्ध येत ओबीसी यादीच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुंबीय आणि आम्ही सगळे आहेत त्यामुळे आम्हाला मागास सिद्ध करण्याची गरज नाही आमच्या नोंदी जेवढ्या आतापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात म्हणजे तीन कोटी मराठी आरक्षणात गेलेत कोणाला मागास सिद्ध करावं लागलं का करावं लागलं का नाही कारण त्या नोंदी तुम्हाला वेगळं आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला मागास वर्ग सिद्ध करावं लागतं आमच्या नोंदीच आहेत त्यामुळे ऑलरेडी मागास आहेत आणि ओबीसी आरक्षणात त्र्याऐंशी क्रमांका प्रमाण दोन हजार बाराच्या कायद्याने आम्हाला व्हॅलिड केलंय असं त्यांचं म्हणणं उपसमितीला पूर्ण अधिकार कॅबिनेटनं आणि मुख्यमंत्र्यांनी अधिकार दिलेले आणि ज्या ही उपसमितीच काढते काही चुकलंच तर मी सुधारित काढायला म्हणलं ना मी कशाला आहे मी हाय कशाला समाजासाठी मी झटतोय समाजाने शांत राहायचे हा बाग मी चुकू शकतो एखाद्या समाजही चुकू शकतो मग काय आपण काय फाशी द्यायचे काय मग डोक्यात दगड घालायचा का आपण त्यात सुधारणा करायची आणि पुढे जायची आता उद्या बारा वाजता मी अभ्यासकांना पुन्हा बोलवलंय पुन्हा चर्चा करणार मी सुईचं आहे का पण मराठीचा टाकणार एक विषय असा आहे की असीम सरोदे हे कायदे तज्ञ आहे ते असं म्हणतात की जी आर क्लिस्ट आहे अंमलबजावणीवर पण शंका आहे शिक्षण नोकऱ्यांवर स्पष्टता त्याच्यामध्ये दिसत नाही सगळ्यात महत्वाचं ते सरळ भाषा न वापरता विविध अर्थ विकती राष्टीआरची भाषा मी मराठवाड्यातल्या मराठ्यांना सगळ्यांना सरसकट आरक्षणात लिस्टन घालणार जाऊन तिकडे यांच्या असल्या अभ्यासामुळे भाषणामुळेच माझ्या समाजाचं सत्तर वर्ष वाटलं झालं वाट मी दोन वर्षात इतका तुकडा पाडलाय काय पाहिजे समाजाला आणखी सांगा दोन वर्षाचा एवढा तुकडा पडला काय पाहिजे पंचेचाळीस वर्ष झाली लढाई सुरू आहे कोणत्या तुकड्या पाडणे सांगा बरं मग क्लिष्ट चेन ब्लिष्ट चेन कसले शब्द बी ते सापडून पुस्तकातले बोलते मला तेच चिन्ह देणे घे ते मोठे त्यांचा सन्मान आहे ते बोलले पण असते पण इतके हुशार लोक आहेत अभ्यासक तज्ज्ञ वकील तर पंचाळीस वर्षात काय मिळून दिलं तुम्ही समाजाला बोलण्याचा पलीकड काय दिलं तुम्ही झुंजाना बसा उपोषणाला पंधरा दिवस बिगर पाहण्या पाण्याचं दे केलं की त्याचे लिय पोळान बोलले अरे झुंजाना झुंजायचं नाही मी माझ्या समाजाला पंचेचाळीस वर्षाची लढाई काय मिळालं नाही दोन वर्षात मिळून दिले माझ्या समाजाला माझा गर्व आहे आणि मलाही माझ्या समाजाचा गर्व आहे आम्ही मायलेकर आहे समाजाने मी काय ते काय मांडी कापून टाकणार काय लगेच मी समाजासाठी पक्का आहे समाज माझ्यासाठी पक्का आहे बाकीच्या कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्स मध्ये प्रतिक्रियाच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका धन्यवाद